उपस्थित व्हायचं, याचे प्रशिक्षक आणि व्यवस्थापक यांनी नोंद घ्यायची आहे. तर तिसरी लढत असणार आहे क्षितिज वॉरियर्स आणि जय जवान.
No calling ना back side please. Jersey number 10. 1 point Guhagar Gymkhana, jersey number.
सन्माननीय आशिष शिंदे यांनी आपल्या गाडीजवळ जायचं आहे, विक्रांतजी जाधव साहेब यांच्या गाडीजवळ. या ठिकाणी नुकत्याच उपस्थित झालेल्या संगीताताई भाटकर या गुहागर तालुक्यामध्ये चंद्रभागा गॅस एजन्सीच्या त्या मालकीन आहेत आणि त्या माध्यमातून अनेक चांगल्या पद्धतीचं योगदान या गुहागर तालुक्यामध्ये देत असतात. क्रीडा संघटक म्हणून अनेक वेळेला त्यांनी एक चांगलं योगदान दिलेलं आहे. त्यांचंही या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करणार आहोत. तिसऱ्या चढाईचं आव्हान स्वीकारले तो अर्थातच प्रसन्न नार्वेकर यांनी. यशस्वी चढाईकर या सामन्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची चढाई केली ती प्रसन्नने. तोच प्रसन्न आता मात्र 7 खेळाडूंमध्ये तिसऱ्या चढाईचं आव्हान. खऱ्या अर्थानं प्रो कबड्डीच्या या नियमाने कबड्डीला एक झटपटता निर्माण झाली. 30 सेकंदाची चढाई आणि तिसरी चढाई आणि प्रसन्न नार्वेकर याला आता मात्र यशस्वी पकड. तेजस धामनसकरचं सुंदर कोपराक्षण यशस्वी पकड होते. गुण मिळतोय गुहागर जिमखाने संघाला. सार्थक ठाकूरने सुंदर असं कोपरा रक्षण केलं आणि एक महत्वपूर्ण गुण मिळवून दिलाय. एका महत्वपूर्ण चढाई करायला त्याने बाहेर केलंय. जाधव साहेबांना एकच विनंती आहे की आमच्याकडे एक खरोखरच गुहागर तालुक्यामधले एक चांगले क्रीडा संघटक आहे. त्या दिव्यांग असून देखील अनेक क्रीडा क्षेत्रासाठी त्यांची भरीव कामगिरी असते आणि आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान व्हावा अशी माझी इच्छा आहे. मी संगीताताईंना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. जिल्हा परिषदेच्या ते माजी अध्यक्षांकडून हा सन्मान होतोय. शाल, श्रीफळ आणि संगीताताई, आपण क्रीडा क्षेत्रासाठी दिलेलं मोठं योगदान आणि म्हणूनच हा सन्मान होतोय विक्रांतजी जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी यथोच्च गौरव विक्रांतजी जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद.
ए सोहम, आज त्याची तेवढाच आहे का बाहेर उड्या मारील. आम्हाला माहिती आहे, तुम्हाला दारू पिणारा ते माहिती आहे. दुसरीकडे दोन नव्हे, आम्ही हा म्हणून तर राग चाललाय. बघायचं नाही, आपली टीम आहे, नारायणचं नाव आहे आपल्या, त्याला सपोर्ट करायचा, मग गोंडला करायचा. तिकडे दोन काय काय पण बोलत ते बरोबर. ते त्यांची पोरा कधी आपल्या टीम मधनं खेळली नाही ना, म्हणून त्यांना काय आपल्या टीमचा हे नाही. अरे बरोबर आहे, त्यांची पोरा कधी आपल्या टीम मधनं खेळली नाही म्हणून त्यांना काय आपल्या टीमचा काय पडलेलं नाही.
आला होता का? ए दादू, ए दादू, सुरू झालं तर.
दादू, ए दादू, अरे इकडे पण बारू चला पोट तुटली.
हॅलो.
पाय सोम शाबास. उड्या मारून जाईल.
चालू लढत अतिशय रोमहर्षक सुरू आहे. 15 गुण आहेत ते अर्थातच श्री दत्तनारायण वॉरियर्स संघाचे आणि गुहागर जिमखान्याचे 11 गुण, 15-11 अशी गुणसंख्या. एक चांगली लढत आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं तेजस धामणसकरने एक चांगली सुरुवात केली होती, त्यानंतर मात्र दोन वेळा चूक केली ती तेजस धामणसकरने. संघनायक प्रसन्न नार्वेकरने एक चांगली चढाई केली.
सोम उड्या मारून जाईल तर जाऊ दे.
पुन्हा एकदा तिसऱ्या चढाईचं आव्हान स्वीकारलंय.
Third raid.
5 खेळाडूंमध्ये चढाई करतो तो तेजस धामणसकर. सोहम कनगुटकरचं कोपरा रक्षण, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता सोहमचा, मात्र यशस्वी होतोय आणि एक अतिशय चांगली पकड होते ती तेजस धामणसकर याला. सुंदर कोपरा रक्षण सोहम कनगुटकरचं आपण पाहतोय.
पाय शाबास.
प्रत्युत्तर दाखल चढी होती आहे.
थांब जरा. अरे भटकंती आहे, भटकंती भटकंती. एक गाव नाही काय नाही, कधी राणीत कधी वर्तमानात कधी आर्य.
यानंतर होणारी लढत DN Lions आणि NCP Guhagar.
Third raid.
पहिला पुकार देण्यात आलाय. पुन्हा एकदा अतिशय चांगली चढाई, सुंदर चढाई होती आहे ती अर्थातच मयूर जाक्करची. श्री दत्तनारायण वॉरियर्स संघाकडून मयूर जाक्कर सुंदर चढाई करतोय, गुण मिळतोय श्री दत्तनारायण वॉरियर्स संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो विश्वनाथ मयेकर याला पकड यशस्वी होते आहे ती सोहम कनगुटकर कडून. चांगलं कोपरा रक्षण आपण पाहतोय सोहम कनगुटकर याचं.
DN warriors.
दोन्ही संघांना एक एक गुण मिळतोय, बोनस गुण मिळतोय गुहागर जिमखाना संघाला. आता मात्र सुपर टॅकलची संधी आहे ती अर्थातच गुहागर जिमखाना संघासाठी प्रसन्न नार्वेकर. अतिशय सुंदर कोपरा रक्षण आपण पाहतोय सार्थक ठाकूरचा आणि सुपर टॅकल होत्या. 2 गुण मिळतात गुहागर जिमखाना संघाला. प्रसन्न नार्वेकर गोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आणि अर्थातच यशस्वी ठरतोय तो सार्थक ठाकूर. सुंदर असं या ठिकाणी कोपरा रक्षण करतोय सार्थक. 6 खेळाडूंमध्ये पुन्हा एकदा तेजस धामनसकर. सुंदर चढाई तेजस याची. गुण मिळतोय अर्थातच गुहागर जिमखाना संघाला. चढाई करतो तो मयूर जाक्कर. 5 खेळाडूंमध्ये गुहागर जिमखाना संघाकडे. श्री दत्त प्रासादिक देवकर मंडळ आरे आयोजित ही गुहागर तालुका स्तरीय प्रो कबड्डी स्पर्धा. स्पर्धेमध्ये एकूण 8 संघ दाखल आहेत. 8 संघामधला हा कबड्डीचा थरार आपण पाहतोय. उद्याचं सत्र सायंकाळी ठीक 6 वाजता बरोबर सुरू होणार आहे. उद्याच्या सत्रासाठी सर्वांनाच महत्त्वाची सूचना, आज होळी होती, पहिली होळी, आणि त्यामुळे आपण थोडं सत्र उशिरा सुरू केलं आणि आजच्या सत्रामध्ये केवळ 4च सामने आपण ठेवलेले आहेत. मी सर्वांना विनंती करतो की उद्याचं सत्र बरोबर 6 ते 6:30 या वेळेत नक्कीच सुरू होणार आहे. आज खूप उशीर झाला उद्घाटन सत्र असल्यामुळे. काही प्रेक्षक अजूनही उभे असलेले दिसत आहेत. मित्रांनो, आपल्याला बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. गॅलरी आहे रिकामी, आपण गॅलरीत बसून या कबड्डीचा मजा घ्यायची आहे. चढाई करतो तो सोहम कनगुटकर.
Red.
स्वामी इव्हेंट गुहागर यांच्या माध्यमातून योगेश वाघधरे आणि त्यांची टीम ही संपूर्ण टुर्नामेंट कव्हर करणार आहे. आणि आजच्या सत्रातील सामने उद्या आपण यूट्यूबवरती पाहू शकतोय. स्वामी इव्हेंट गुहागरच्या वतीने. दरम्यान सुंदर अशी चढाई होती आहे. मयूर जाकर छान चढाई करतोय पुन्हा एकदा. श्री दत्तनारायण वॉरियर्स संघ तिसरी चढाई.
Red.
पुन्हा एकदा तेजस धामनसकर. ब गटातील पहिली लढत आपण पाहतोय. अतिशय सुंदर चढाई सोहम कनगुटकर या ठिकाणी अयशस्वी ठरतोय आणि गुण मिळतोय तो अर्थातच गुहागर जिमखाना संघाला.
चालू सामन्याचं मध्यंतर होत आहे. पोलीस कॉन्स्टेबल मोहिते साहेब या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचंही स्वागत आहे. पोलीस कॉन्स्टेबल गुहागर पोलीस ठाणे सन्माननीय मोहिते साहेब. गुहागर पोलीस ठाण्याचे ASI सन्माननीय मोहिते साहेब या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचंही स्वागत. मध्यंतरापर्यंतचा गुणफलक आपल्याला पाहायचा आहे.
मध्यंतरापर्यंत गुणफलक श्री दत्तनारायण वॉरियर्स 20 गुण तर गुहागर जिमखाना 16 गुण. श्री दत्तनारायण वॉरियर्स 20 गुण तर गुहागर जिमखाना 16 गुण.
हॅलो, प्रेक्षकांमध्ये जी 24 तासचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सन्माननीय प्रणव पोळेकर उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. त्याचप्रमाणे अमर मोरे यांनाही विनंती करतो आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. प्रणवजी पोळेकर तसंच जयप्रकाश बोले यांनाही विनंती आहे की आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. जयप्रकाश बोले.
हॅलो, श्री दत्त प्रासादिक देवकर मंडळ आरे आयोजित प्रो कबड्डी लीग 2023. मी सर्व संघांना आणि संघ व्यवस्थापकांना एक सूचना देतोय. आपण प्रचलित कबड्डीमध्ये दोन दोन टाइम आउट घेतो. या प्रो कबड्डीमध्ये सुद्धा आपण दोन दोन टाइम आउट घेणार आहोत. आणि जे टीव्हीवरती आपण प्रो कबड्डी बघतो त्याच्यामध्ये 5 सबस्टिट्यूशन वेगवेगळे असतात, पण आपण या मंडळाने दोन दोन वेगवेगळे सबस्टिट्यूशन ठेवलेले आहेत आणि हाफ टाइमला तुम्ही सबस्टिट्यूशन फ्री करू शकता. म्हणजे पहिल्या हाफला 2 सबस्टिट्यूशन घेऊ शकता, टाइम आउटमध्ये सबस्टिट्यूशन करायचं नाहीये आणि 2 सेपरेट सबस्टिट्यूशन तुम्ही घेऊ शकता. हाफ टाइममध्ये सबस्टिट्यूशन करू शकता, ते फ्री आहे. आणि सेकंड हाफला परत 2 सबस्टिट्यूशन तुम्ही घेऊ शकता. 2 टाइम आउट आहेत ते तुमचे वेगळे असणार आहेत. आणि ज्या वेळेला सबस्टिट्यूशन होणार आहे त्यावेळेला स्टॉपवॉच हा बंद होणार नाही. तुमचे जे आतमध्ये जाणारे खेळाडू आहेत ते ऑलरेडी रेडी राहतील आणि बाहेर येणारे खेळाडू सुद्धा रेडी राहतील. सूचना संपली. Thank you.
सन्माननीय आशुतोष साळुंके, ज्यांनी आपण पाहिलं स्टार स्पोर्ट चॅनलच्या माध्यमातून विवो प्रो कबड्डीमध्ये सीझन 7, 8 आणि 9 3 वर्ष त्यांनी मॅच ऑफिशियल सामनाधिकारी म्हणून काम पाहिलं आहे. ते त्यांनी आपल्याला सूचना दिल्यात आणि आपण या मंडळाच्या वतीने हा निर्णय घेण्यात आला आहे की सबस्टिट्यूशन आपण देणार आहोत. अर्थातच एका हाफला 2 सबस्टिट्यूशन असतील. आणि सन्माननीय इलेक्ट्रॉनिक मीडियाचे रिपोर्टर प्रणवजी पोळेकर यांचं या ठिकाणी आगमन होतं. मी त्यांचं स्वागत करतो श्री दत्त प्रासादिक देवकर मंडळाच्या वतीने. अमर मोरे, आपणही व्यासपीठावरती यायचं आहे. आपणही श्री दत्त वेळणेश्वर क्रीडा मंडळाचे प्रमुख आहात, आपल्यालाही या ठिकाणी स्वागत आहे. सन्माननीय प्रणवजी पोळेकर जे 24 तास इलेक्ट्रॉनिक मीडियाचे रिपोर्टर आहेत. त्याचप्रमाणे सन्माननीय अमर मोरे यांचंही या ठिकाणी स्वागत. प्रणवजी पोळेकर. सामना अतिशय रंगतदार स्थितीमध्ये आपण पाहतोय.
थोडं पुढे.
पुन्हा एकदा सुंदर चढाई करतोय तो तेजस धामनसकर. गुण मिळतोय अर्थातच गुहागर जिमखाने संघाला. 2 गुण मिळून देतोय. सुंदर चढाई तेजस धामनसकर याची.
एक नंबर.
प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो पुन्हा एकदा प्रसन्न नार्वेकर. प्रणवजी पोळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही आपण यथोचित सन्मान करणार आहोत. श्री दत्त प्रासादिक देवकर मंडळाच्या वतीने हा सन्मान होतोय. 46 क्वार्टर आहे. पुन्हा एकदा सुंदर चढाई करतोय तेजस धामनसकर आपण पाहू शकतोय. एकाच चढाईमध्ये सुपर रेड आणि लोन होतोय तर अर्थातच श्री दत्तनारायण वॉरियर्स संघावरती. अर्थातच एकूण 5 गुण मिळत आहेत तेजस धामनसकरला आपण पाहतोय. अतिशय सुंदर चढाई केली, महत्वपूर्ण असे 5 गुण मिळवून दिलेत.
Official please.
Zee 24 तास इलेक्ट्रॉनिक मीडियाचे रिपोर्टर सन्माननीय प्रणवदादा पोळेकर यांचे या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय श्री दत्तप्रासादिक देवकर मंडळाच्या वतीने. मी विनंती करतोय आमच्या या संयोजन समितीच्या वतीने सन्माननीय महेश साहेब भोसले हे त्यांचं या ठिकाणी सन्मान करतील. महेश साहेब भोसले यांच्या शुभ हस्ते प्रणवदादा पोळेकर यांचा सन्मान. सन्माननीय प्रणवदादा पोळेकर यांचा सन्मान होतोय. त्याचप्रमाणे शिवदत्त क्रीडा मंडळाचे सन्माननीय प्रमुख अमर मोरे ही या ठिकाणी उपस्थित आहेत, क्रीडा संघटक आहेत. त्यांच्या मंडळाच्या वतीने सुद्धा यानंतर पुढच्या महिन्यात जिल्हास्तरीय स्पर्धा होणार आहे. आपण त्यांचंही या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. मी मंडळाच्या वतीने विनंती करतोय सर्वेश देवकर याला की सन्मान करूया अमर मोरे यांचा. दोन्ही संघाला एक एक गुण मिळतात, बोनस गुण मिळवला होता आणि त्यानंतर मात्र पकड यशस्वी. गुहागर जिमखान्याच्या वतीने आता मात्र चढाई करतोय तो आदित्य भोसले. सर्वेश देवकर याच्या शुभ हस्ते सन्मान होतोय अमर मोरे यांचा.
चढाई करतो तो आदित्य भोसले. 6 खेळाडूंमध्ये
Bonus point.
Bonus गुण मिळतोय मात्र गुहागर जिमखाना संघाला. पुन्हा एकदा गुणांची संख्या वाढवताना आपण पाहतोय गुहागर जिमखाना संघ पिछाडीवर होता मध्यंतरापर्यंत, त्यानंतर मात्र एक चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करतोय गुहागर जिमखाना आणि तेजस धामणसकर त्याला कारण आहे, कारण एक सुपर रेड केली. सुंदर चढाई सोम कनगटकुरीची, परततोय प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा चढाई करतो तो तेजस 6 खेळाडूंमध्ये. सन्माननीय मोहिते साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. श्री दत्तप्रसादिक देवकर मंडळाच्या वतीने निशिकांत देवकर हे त्यांचा सन्मान करतील. निशिकांत देवकर, सन्माननीय मोहिते साहेब यांचं या ठिकाणी सन्मान. पुन्हा एकदा पकड करण्याचा प्रयत्न असफल होतोय.
DN Warrior.
अर्थातच गुण मिळतोय श्री दत्तनारायण वॉरियर्स संघाला. अयशस्वी झालं ते मध्यरक्षण शुभम भोसले याचं.
Bonus point Guhagar Gymkhana. 2 point. 2 point 2 point DN Warrior. Raider out. 1 point DN Warrior.
यशस्वी पकड श्री दत्तनारायण वॉरियर्स संघाकडून आदित्य भोसले याला.
Second half first time out DN Warrior. येतोय अडथळा, अडथळा येतोय.
चालेल एवढा.
डॉक्टर सानप यांनी या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. डॉक्टर सानप. सन्माननीय जयप्रकाश बोले यांचं या ठिकाणी स्वागत करतील मंडळाच्या वतीने. साई देवकर, जयप्रकाश बोले यांचं या ठिकाणी स्वागत करतील श्री दत्तप्रसादिक देवकर मंडळाच्या वतीने साई देवकर.
चला बाहेर, बाहेर चला, कॉर्नर बाहेर चला. 2 पॉइंट DN warriors.
सन्माननीय जयप्रकाश बोले यांचं या ठिकाणी स्वागत करतील साई देवकर. तेजस धामणसकर पुन्हा एकदा चढाई करतोय श्री दत्तनारायण वॉरियर्स संघाकडे. पुन्हा एकदा यशस्वी पकड तेजस धामणसकरीला. पुन्हा एकदा लोन होतो तो गुहागर जिमखाना संघावरती. प्रेक्षकांमध्ये सन्माननीय गुहागरचे क्रीडा संघटक अमरदीप परचुरे उपस्थित आहेत. मी विनंती करतोय त्यांनी व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. अमरदीप परचुरे, आपलंही स्वागत आहे. आपणही गुहागर जिमखान्याचे सदस्य आहात, आपलंही स्वागत आहे. अमरदीप परचुरे.
हे भाऊ तुला काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग. हे झालं गेलं लय झालं, लय झालं, वय झालं आता थांब. हे भाऊ तुला काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग. झालं गेलं लय झालं, लय झालं, वय झालं आता थांब.
सन्माननीय अमरदीप परचुरे यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. श्री दत्तप्रासादिक देवकर मंडळाच्या वतीने त्यांचंही स्वागत करतोय. पंकज जगदीश देवकर यांना विनंती करतोय श्री अमरदीप परचुरे यांचं स्वागत करूया. अमरदीप परचुरे. 30-27 अशी गुणसंख्या. 30 गुण श्री दत्तनारायण वॉरियर्स संघ तर 27 गुण गुहागर जिमखाना. अतिशय रोमहर्षक लढत, या स्पर्धेची पहिली लढत आपण पाहतोय.